पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या बुलेट ट्रेनला आता त्यांचाच मुख्यमंत्री असलेल्या महाराष्ट्रातून खो बसू लागलाय. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्प आणि वर्सोवा सी लिंकला हिरवा कंदील दाखवण्यास राज्याच्या सागरी किनारा नियामक प्राधिकरणानं चक्क नकार दिलाय. बुलेट ट्रेन प्रकल्प आणि वर्सोवा सी लिंक प्रकल्पासाठी इको सेन्सिटिव्ह झोनमधील वनक्षेत्रातून एकशे पंधरा पूर्णांक पाच हेक्टर जमीन आणि फ्लेमिंगो अभयारण्य म्हणून राखीव असलेल्या ठाण्याच्या खाडीतील तीन पूर्णांक दोन हेक्टर वनजमीन आवश्यक आहे. याशिवाय मोठ्या प्रमाणावर खारफुटीच्या क्षेत्राचीही गरज लागणार आहे. इतकंच नव्हे तर दोन्ही महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू असताना एकोणीस हेक्टर क्षेत्रातील खारफुटी धोक्यात येण्याबरोबरच दीड लाख झाडांची कत्तल देखील करावी लागणार आहे, अशी माहिती राज्य कोस्टल झोन मॅनेजमेंट अथॉरिटीचे सदस्य बी ए पाटील यांनी दिली आहे. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं खासगी आणि सरकारी जागेवरील खारफुटीला संरक्षण देण्याचे आदेश दिल्यानं या दोनही प्रकल्पा मंजुरीला आता अडचणी येत असल्याची माहिती पाटील यांनी दिली. बुलेट ट्रेनचा प्रकल्प हा एक पूर्णांक आठ कोटी रुपयांचा असून त्याचा मार्ग बीकेसी ठाणे विरार बोईसर असा राज्यातील भागांमधून जाणार आहे.